ही काठी तुम्ही लावला का?
पहिली भरती आहे का? ह्याच्या अगोदर दिली का भरती?
नाही.
कधीपासून सराव करताय?
दीड महिना.
म्हणजे नवीनच सुरुवात आहे. कसं वाटतंय पोलीस भरती करायला?
भारी वाटत.
भारी वाटतंय का? बारावी आर्ट सायन्स. टाका टाका, गोळा टाका. जातोय बरं का. दीड महिन्याची सुरुवात, आता सुरुवात केली ना?
होय.
आणि म्हणजे भरती करण्यास कसं काय तुम्ही, म्हणजे भरती क्षेत्रात कसं काय आला?
नाही, म्हणजे पप्पांना आधी आणि पप्पांना आणि मम्मीला आधीपासून वाटायचं मी पोलीस व्हायला.
म्हणजे घर घरच्यांची इच्छा आहे.
खरं हां, त्यांची इच्छा आहे. खरं मला व्हायचं होतं क्रिकेटर.
क्रिकेटर?
हां, मी अकॅडमीत पण होतो.
बर. अच्छा.
मग नंतर त्याला क्रिकेटमध्ये सगळं वशिला वगैरे लय काय काय लागतं.
हां, क्रिकेटमध्ये बसेला वगैरे. बरं बरं बरं.
police भरती मग घरच्यांच्या ह्याच्यावर.
हम्म. तुम्हाला आवडत नाही का पोल ब- पोलीस भरती का घरच्यांसाठी?
आता आवडा लागलेलं आहे.
आता आवडायला लागली. अभ्यासासाठी कुठली वापरताय पुस्तक वगैरे?
वर्दीचा राजमार्ग, तात्याचा ठोका.
बर. एकनाथ पाटील. गणितसाठी?
तेच दोनच घेतल्यात आता पण.
होय का? बर बर बर. आणि आता सध्या नियोजन कसं आहे, किती तास अभ्यास करताय?
तरी तसं आठ नऊ तास अभ्यास होतो.
आठ नऊ तास स्टडी चालू आहे, म्हणजे सुरुवात असून आठ नऊ तास स्टडी चालू आहे.
चालेल.
आणि ग्राउंडसाठी किती वेळ सकाळ संध्याकाळ?
नाही, आता संध्याकाळच आहे फक्त.
होय का? बरं, फक्त चालूला संध्याकाळी, सकाळचा पण नंतर सुरू सुरू करा. ओके. बाराला किती टक्के होती?
बारावीला त्र्याऐंशी.
हं? आर्ट का सायन्स?
कॉमर्स.
कॉमर्सनं त्र्याऐंशी टक्के होती का? मग शंभर टक्के तुम्हाला लेखी लेखी चांगली पडणार नाही का?
लागेल.
म्हणजे लेखीत चांगली मार्क पडतील ना. आता कॉमर्सला एवढी मार्क आहे म्हणजे I Q level चांगला तुमचा. आम्ही आर्टला होतो ना. हां, तरी पण आहे की.
तुम्ही तरी किती महिने प्रॅक्टिस केली?
आम्ही भरपूर केले, पण आम्ही बऱ्याच गोष्टीत प्रत्येक वेळी चुका व्हायच्या. मग छोट्या छोट्या चुका सुधारल्यानंतर तसं तुम्हाला कसं, आता तुम्हाला मार्गदर्शन कसं भेटतं त्याच्यावर डिपेंड आहे तुमचं यश कसं मिळेल नाही का? तर प्रॅक्टिस तुमचं चांगलं आहे. पहिल्या एक दीड महिन्यातच तुम्ही चांगली जोरदार तयारी सुरू केली. आता भरती पण आहे, पाच सहा महिन्याचा जर कालावधी भेटला तर होऊन जाईल नाही का? तर मित्रांनो, ही आहे कोल्हापूर पोलीस, ज्या ठिकाणी भरती प्रक्रिया होती या ग्राउंडवर.
एक दीड महिन्याच्या प्रॅक्टिसमध्ये तुझी चांगली तयारी आहे बरं का. जातो हाय जर्क वगैरे आहे, सुरुवात आहे नाही का तुझी अजून? म्हणजे भरतीसाठी किती लोक एकत्र अभ्यास करता वगैरे ग्राउंड?
आम्ही
आज गणपतीमुळे आले नाही का पोरं तुमची?
होय, दोघं तिघं असतात.
बर. हम्म. म्हणजे ग्रुप ग्रुप स्टडी आहे म्हणा की तुमचा ग्रुप आहे अभ्यासाचा वगैरे ग्राउंडसाठी. हम्म. कोल्हापूरमध्ये सिटी. बर बर बर. टाका टाका गोळा टाका.
टाकणार आहे.
टाका नाही टाका तर टाका तुम्ही. तुम्हाला पण एक टेक्निक सांगतो. काय करायचं, गोळा टाकताना लय असं बेलकांडायचं नाही. पहिल्यांदा आपण आपण म्हणजे व्यवस्थित उभं राहायचं. हम्म? माझ्यावर कॅमेरा धरा, मी एक गोळा टाकून जातो. तुम्ही काय करता, बेलकांडताय जास्त, लय बेलकांडायचं. गोळा जम्प जागेवरून टाकतो. तिथनं तुम्ही एवढ्यात काय करता, असं इकडं तिकडे करा, कम्फर्टेबल उभं राहायचं आपल्याला. इथं पकडताना कम्फर्टेबल पाहिजे. जागेवर नाही जास्त लय हे करत बसायचं नाही. गोळ्याला जर्क लय महत्वाचा.
म्हणजे डायरेक्ट आउट ऑफ.
हां, डायरेक्ट आउट म्हणजे आपले ते म्हणजे हे टेक्निक आहे, टेक्निकवर टाकायचा कुठं.
माझा गोळा जायचंच नाही, पहिल्यापासून जाईल.
हम्म, हम्म. एक चांगला टाक जरा पोरांना. बरोबर, थांब, माझ्या हे धर मोबाईल धर, एक टाक. जाग्यावरच टाकणार बरं का. अरे असा धर कॅमेरा, व्हिडिओ चालू आहे. असंच आपलं युट्यूबला चालू केलं. चार्जिंग पण आहे, बंद करायचं. एक टाकतो. पाठीमागे टाकल्या जाणार बरं का, भरपूर लांब जाणार. जाग्यावर टाकतोय. चालतंय, चला मित्रांनो, करा व्यवस्थित. चला जाऊ का रे? बंद कसं करायचंय?
मी येणार ते माझं अंग लागलंय दुखायला उचलून गेलो.
स्टॉप.